नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. तुमच्या सगळ्यांना मतदानासाठी शुभेच्छा. सकाळपासून तर मतदान सुरू झालेलंच आहे. ज्यांचं राहिलेलं आहे त्यांना विनंती की जरूर जा आणि मतदान करा. हे मतदान करत असताना एक जो दिशाभ्रम तुम्हाला करून दिला जातोय तो त्यासाठी मुद्दाम हा Video मी तुमच्यासमोर आज मतदानाच्या दिवशी ठेवतोय. आणि त्याचं सगळ्यात पहिली महत्त्वाची कळकळीची सूचना विनंती म्हणजे नोटाला मतदान करू नका. कुठल्या पक्षाला करावं हे तुमचं स्वातंत्र्य आहे, ते आम्ही अबाधित ठेवतो. आम्ही नेहमी असं म्हणत आलेलो आहे की जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है. हे सगळेच्या सगळे नारे, ह्या सगळ्या घोषणा वैध आहेत. त्याप्रमाणे तुम्ही मतदान ज्यांनी केले त्यांनी केलं असेल आणि पुढं करताल. पण काय करू नका जर सांगत असेल तर तुम्ही नोटाला मतदान करू नका. दोन हजार तेराला जे अण्णाचं आंदोलन सुरू झालं होतं, लोकपालचा विषय होता आणि त्याच्यामध्ये एक नोटाचा विषय घुसडण्यात आला होता. हे सगळे ते लोक होते सिव्हिल सोसायटीवाले की जे कधीही राजकीय पक्ष म्हणून उभं राहत नाहीत. ते पूर्णपणे कुठल्या एका राजकीय पक्षाच्या पाठीमागं पण जात नाही आणि त्यांची इतकी पण ताकद नसते की ते निवडून येऊ शकतात. मग ह्यांचा उद्देशच फक्त आहे, ज्याला नंतर आंदोलनजीवी हे नाव मोदींनी दिलं, हे फक्त खेल बिगाड सकने की ताकद किंवा ते अमरवेल असतं ना, कुठल्या तरी झाडावरती वाढतं आणि त्या झाडाचाच रस शोषून घेतं आणि प्रत्यक्ष झाड नाही तर ह्यांचं अस्तित्व नसतं. तसं हे स्वतः काहीच करू शकत नाहीत. हे फक्त टीका करणार, हे आरडाओरडी करणार, रस्त्यावर उतरणार. संसदीयने संसदेने सार्वभौम संसदेने लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी मंजूर केलेले कायदे रस्त्यावरती उतरून हे हाणून पाडणार. हे शाहीनबागच्या नावाखाली शंभर दिवस रस्त्यावरती बसणार. ज्या मुसलमानांचा काही संबंध नव्हता त्या सी एला मुसलमानांना भडकून देऊन हे बोंबा मारणार. हे सगळे सेंट्रल विस्टा हे जे प्रकल्प झाला, मध्यवर्ती सुंदर इमारत जी संसदेची तयार झाली त्याच्या विरोधात हे न्यायालयात जाणार, सर्वोच्च न्यायालयात तिथे बोंब करणार. रोहिंग्या मुसलमानांना तुम्ही कशा पद्धतीनं नागरिकत्व द्या म्हणून हे बोंब मारणार. प्रत्येक गोष्ट तुम्ही बघा, हे ईव्हीएम वरती बोंबा मारणार आणि आता हे निर्भय बन म्हणून सभा घेणार. हे सगळे हे सगळे नोटाचे समर्थक आहेत आणि ह्यांना तुम्ही हाणून पाडा. आणि मी तुम्हाला हे आकड्यानिशी सांगतो, हे काही माझ्या मनाचं आहे असं नाही. ह्या सगळ्यांनी धिंगाणा करून आरडाओरडी करून त्या दोन हजार तेराच्या आंदोलनामध्ये भ्रष्टाचार, इंडिया अगेन्स्ट करप्शन, सगळं जे भारतभर जेव्हा माहोल तयार झाला होता त्याच्यामधली एक मागणी मंजूर करून घेतली आणि ती निवडणूक आयोगाला बंधनकारक ठरली. आणि प्रत्यक्ष ईव्हीएम वरती एक बटन शेवटचं none above the all, NOTA, N O T A हे बटन आलं. याचा काय उपयोग झाला?
इतक्या वर्षात मी तुम्हाला तीन तर निवडणुकांची आकडेवारी देतो सार्वत्रिक, फार बारीक बारीक प्रत्येक विधानसभेची दिली तर खूप मोठं होईल तो Video. फक्त तीन लोकसभा मतदान निवडणुका दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस, एकाच फक्त निवडणुकीमध्ये इतक्या वर्षांमध्ये, गेल्या दहा वर्षांमध्ये तीन सार्वत्रिक निवडणुका आणि प्रत्येक राज्यातल्या किमान दोन दोन वेळा झालेल्या, म्हणजे साधारणतः त्या साठ सत्तर विधानसभेच्या निवडणुका, ह्या सगळ्यातून फक्त एका मतदारसंघामध्ये मला वाटतं छत्तीसगडमधल्या एका वेळी नोटाला दोन नंबरची मतं मिळालेली आहेत. ह्याच्याशिवाय संपूर्ण भारतामध्ये नोटाच्या मागं लोक गेलेत असं घडलं नाही. मग हे कोण लोक होते ज्यांनी याचा आग्रह धरला? बरं, मी तुम्हाला आकडे सांगतो. दोन हजार चौदाची निवडणूक भारतीय जनता पक्षाला मिळालेली मतं सतरा कोटी सोळा लाख साठ हजार दोनशे तीस, म्हणजे एकतीस टक्के मतं मिळालेली आहेत. Congress ला मी तुम्हाला तक्ता पण तुमच्यासमोर दिसतो आहे. Congress ला मिळालेली मतं आहे दहा कोटी एकोणसत्तर लाख पस्तीस हजार नऊशे बेचाळीस, म्हणजे एकोणीस पॉईंट तीन एक टक्के, म्हणजे दोन्ही पक्षांना मिळून पन्नास टक्के मतं आहे. बाकीची जवळजवळ एकोणपन्नास टक्के इतकी मतं वेगवेगळे बाकीचे छोटे पक्ष, अपक्ष या सगळ्यांना तर नोटाला पडलेली मतं तेव्हा किती आहेत? जेव्हा आंदोलन करून नोटा नावाचं बटन आलेलं आहे, संपूर्ण भारतामध्ये नोटाला मिळालेली मतं आहेत साठ लाख दोन हजार नऊशे बेचाळीस, one point zero six percent. एकूण वैध मतदानाच्या एक टक्का सुद्धा मत नोटाला पडलेलं नाहीये दोन हजार चौदाच्या लोकसभेमध्ये. हे जे लोक होते ना आरडाओरडा करत होते नोटाच्या नावाने, हे त्यांच्याच तोंडावर मारलेली थप्पड आहे सर्वसामान्य लोकांनी की ते नोटाच्या पाठीमागं नाहीये. संपूर्ण भारतात मिळून फक्त साठ लाख लोक त्यासाठी तुम्ही आठ धरला होता की नोटा नावाचं बटन द्या. बरं ठीक आहे, एक वेळ झालं. दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे, मी तुम्हाला दोन हजार एकोणीसची आकडेवारी सांगतो प्रमुख. हे सगळे आकडे निवडणूक आयोगानं आणि भारत सरकारने वैधरित्या जाहीर केलेले आकडे आहेत. मी मनानं काही सांगतोय असं नाही, गुगल करा, उपलब्ध आहेत. ह्याच्यात माझाही का फार मोठा वेगळा अभ्यास आहे, मी काही पांडित्याचं तुम्हाला सांगतोय असं नाही. हे बुद्धिभ्रम कसा करतात, ह्याचा बदमाशपणा कसा आहे, किंवा ध्रुव राठीसारखे Video नेमके आत्ता Maharashtra ची परिस्थिती कशी आहे आणि काय ते सांगणारे कसे आहेत, तर त्याचं मूळ तुम्हाला मी सांगतो. ही बदमाश लोक कसे आहेत. दोन हजार एकोणीसची निवडणूक भारतीय जनता पक्षाला मिळालेली मते बावीस कोटी नव्वद लाख शहात्तर हजार आठशे एकोणऐंशी, सदतीस पॉईंट तीन शून्य, सदतीस टक्के इतकी मतं भाजपला त्या निवडणुकीत मिळालेली आहेत. आता Congress अकरा कोटी चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार दोनशे चौदा, म्हणजे एकोणीस पॉईंट चार सहा, साडे एकोणीस टक्के मतं, म्हणजे या दोन पक्षाला मिळून छप्पन्न टक्के इतकं मतदान या दोन पक्षाला झालेलं आहे. म्हणजे उरलेल्यांची मतं आता चौवेचाळीस टक्के, त्रेचाळीस टक्के आणि एक टक्का मतदान परत नोटाला पडलेलं मतदान आहे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पासष्ट लाख बावीस हजार सातशे बहात्तर, म्हणजे one point zero six percent.
काहीच फरक पडलेला नाही. आधी एक टक्काच होतं आणि आताही एक टक्काच आहे. मग हे कोण लोक आहेत बोंबा मारणारे, NOTA पाहिजे म्हणणारे आणि आहे त्या व्यवस्थेवरती लोक नाराज आहेत? कुठं लोक नाराज आहेत? लोकांनी उमेदवारांनाच मतं दिलेली आहेत नव्याण्णव टक्के. पक्ष कुठला असो किंवा अपक्ष असो, नोटाला किती मतं पडलेली आहेत? आधीच्या निवडणुकीमध्ये एक टक्काचे, दुसऱ्या निवडणुकीमध्ये एक टक्का, आता तिसरं दोन हजार चोवीसची निवडणूक सगळ्यांनी गाजावाजा केला होता, विरोधी पक्षांनी बोंब केली होती, सरकार पडणार म्हणून सांगितलं होतं. तरीही हे इतके म्हणून म्हटलं ना, आमचा तो तर आवर्जून एक विषय राहिलेला आहे की ठरवून ठरवून हे जे खोटं फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श पुढं करणारे लोक आहेत ना, ते बदमाश कसे आहेत बघा. भाजपला आधी पडलेली मतं होती बावीस कोटी नव्वद लाख आणि आता पडलेली मते तेवीस कोटी एकोणसाठ लाख. सत्तर लाख मतं भाजपला आधीपेक्षा जास्त पडलेली ह्या निवडणुकीमध्ये. पण तुम्ही काय सांगता, जागा कमी झाल्या. बरं ठीक आहे, जागेवरून तुम्हाला मोजायचं असेल तर मग दोन हजार चौदाला जेव्हा भाजपला दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या तेव्हा कुमार केतकरांसारखे हे जे सगळे लिब्रांडू पत्रकारांचे शिरोमणी काय सांगत होते, एकोणसत्तर टक्के ना ज्यांनी नाकारलेलं आहे असं ते सरकार, वाक्य आहे त्यांचं ते. तेव्हा तुम्हाला टक्केवारी मतं आठवली भाजपची. दोन हजार चौदाला भाजपला जागा दोनशे ब्याऐंशी होत्या पण मतं एकतीस टक्के होती. तेव्हा तुम्ही काय नॅरेटिव्ह सेट केलं, एकोणसत्तर टक्के लोकांनी नाकारलेलं सरकार, एकोणसत्तर टक्के लोकांनी नाकारलेला पंतप्रधान, वाक्य ह्यांचं. आजपर्यंत भारताच्या इतिहासात एकाही पंतप्रधानाला पन्नास टक्के त्याच्या पक्षाला म्हणजे पन्नास टक्केपेक्षा पुढं मतं मिळालेली नाहीयेत, एकही नाही. ह्यांच्या लाडक्या नेहरूला नाही, ह्यांच्या लाडक्या इंदिरा गांधीला नाही, ह्यांच्या लाडक्या राजीव गांधीला नाही, त्यांना सुद्धा सगळ्यात जास्त टक्केवारी मतं जागा मिळाली तरी ते पन्नास टक्केच्या पुढे नाही. म्हणजे बहुतांश लोकांनी नाकारलेलं सरकार सत्तेवर ह्यांच्या भाषेत सांगायचं होतं. पण नॅरेटिव्ह कसं सेट करतात बघा. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेली मतं आहेत तेवीस कोटी एकोणसाठ लाख त्र्याहत्तर हजार नऊशे पस्तीस, छत्तीस पॉईंट नऊ तीन म्हणजे सदतीस टक्केच मतं आहेत जेवढी आधी होती, थोडीशी टक्केवारीत कमी झाली, एकूण मतात वाढच आहे. Congress ची फक्त मतं वाढली होती, आधी Congress ला होती अकरा कोटी चौऱ्याण्णव लाख म्हणजे जवळजवळ बारा कोटी, आणि आता तेरा कोटी सदुसष्ट लाख, एक दीड कोटी जवळपास मतं भाजपची वाढली. तेरा कोटी सदुसष्ट लाख एकोणसाठ हजार चौस चौसष्ट म्हणजे एकवीस टक्के, आधीची एकोणीस पॉईंट पाच आणि आता एकवीस पॉईंट चार, दोन टक्क्याचा मताचा फरक पडलेला, म्हणजे वाढली त्यांची. आता नोटाला किती पडलेली आहेत बघा. पहिल्या निवडणुकीत साठ लाख होती, दुसऱ्या निवडणुकीत पासष्ट लाख होती, तिसऱ्या निवडणुकीमध्ये एकूण मतदानाच्या त्रेसष्ट लाख बहात्तर हजार दोनशे वीस म्हणजे आता एक टक्का पण नाही येत, पॉईंट नाईन नाईन होतं.
सलग तीन सार्वत्रिक निवडणुका प्रमुख जे राजकीय पक्ष आहेत छत्तीस आणि एकवीस सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के मतं Congress आणि राष्ट्रवादी, Congress आणि भाजप सारखे प्रमुख राष्ट्रीय पक्ष खाऊन टाकतायत. बाकीचे पक्ष अपक्ष म्हणून चाळीस बेचाळीस टक्के मतं खातायत. नोटाला फक्त एक टक्का मते, एक टक्का. आणि हे सगळे लोक नोटाच्या नावानं बोंबा मारत होते आणि असा काही आव आणलेला होता की लोकांमध्ये असंतोष आहे, लोकशाही खतरे में, संविधान खतरे में, मोदी हुकुमशाह, अमित शाह हुकुमशाह, हे तर अर्धही भरू देत नाहीत. मला सांगा, जर प्रस्थापित राजकीय सगळ्या पक्षांवरती नाराजी होती, प्रस्थापित व्यवस्थेवरती नाराजी होती, तर ती नाराजी लोकांनी प्रत्यक्ष मतदानाला जाऊन तिथे उमटवली का नाही नोटाला मतदान करून? किंवा दुसरा एक मी तुम्हाला आकडा देतो, टक्केवारी जी मतं झालेली आहेत ना एकूण सुद्धा मतदानामध्ये चौदा, एकोणीस आणि त्याच्यानंतर चोवीस सातत्यानं वाढ झालेली. आधी सहा सात टक्केची वाढ झाली, त्याच्यानंतर दोन टक्केची वाढ झाली, त्याच्यानंतर एक टक्केची वाढ झाली, ते मतदान वाढलेले. म्हणजे एकूण मतदान करणाऱ्यांची संख्याही वाढली आणि टक्केवारी पण वाढली. तसं असताना तुम्ही म्हणताना मात्र काय म्हणता, नोटाची कमी झाली. आणि तुम्ही म्हणताना काय म्हणता, लोकांमध्ये असंतोष आहे, लोक नाराज आहेत, लोकशाही खतरे में, संविधान खतरे में, लोकशाही मेली, हुकुमशाही आली. Maharashtra मध्ये मतदान चालू आहे. मला खात्री आहे की आज जेव्हा मतदान संपेल तेव्हा आज समोर आलेला जो आकडा असेल तो अतिशय आकर्षक आणि अतिशय चांगला असा आकडा असेल. सर्वसामान्य लोकांचा लोकशाहीवरती विश्वास आहे. याचा पहिला टप्पा जेव्हा झाला तेरा तारखेला, तेव्हाच लोकांनी ते दाखवून दिलं होतं, तेव्हाही आम्ही तो Video केलेला होता. वारंवार आम्ही मतदानाचा वाढलेला टक्का, लोकांचा वाढलेला उत्साह आणि नोटासारख्याला कमी झालेली मतं हे दिसून येत आहेत. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, कृपा करून नोटाला मतं देऊ नका. नोटाच्या कपाळी गोट सोटा तरच ह्यांचा ठरवा प्रचार खोटा आणि नोटाच्या कपाळी हाणा सोटा. इथेच थांबूयात. धन्यवाद.